जय जिजाऊ मराठा लग्न अक्षदामध्ये आपलं स्वागत आहे. काही दिवसापूर्वी आम्ही एक व्हिडिओ बनवला होता की अनाथ आश्रमाच्या नावाखाली कशी फसवणूक होते. मात्र या व्हिडिओतून जो संदेश लोकांपर्यंत जायला पाहिजे होता तो न पोहोचता त्याच्याऐवजी दुसराच संदेश लोकांपर्यंत गेला. म्हणजे आपली गत काय होती की बा आपण रील्स पाहण्यामध्ये किंवा रिकामे काहीतरी मनोरंजनाचे किंवा अश्लील व्हिडिओ पाहण्यामध्ये किंवा नको त्या रील्स पाहण्यामध्ये आपला वेळ घालवतो, परंतु ज्या गोष्टी आपल्या कामाच्या आहेत, उपयोगाच्या आहेत, त्याच्यासाठी आपल्याकडे तीन मिनिटाचा चार मिनिटाचा वेळ नसतो. अनाथ आश्रमातील मुली या शीर्षकाखाली आम्ही एक व्हिडिओ बनवला आणि या नावाने कशी फसवणूक होते आणि लातूर जिल्ह्यामध्ये एका बंटी बबलीने अनाथ आश्रमाच्या नावाखाली शेकडो लोकांची कशी फसवणूक केली आणि पोलिसांनी त्यांना कसं प पकडलं याबाबतची माहिती त्या व्हिडिओमध्ये आम्ही दिली होती. मात्र बरेच जण त्या व्हिडिओच्या शीर्षकावर आणि इंट्रोवर जाऊन आमचा नंबर पैदा करून तुमच्याकडे अनाथाश्रम आहे का, तुम्ही अनाथाश्रमातल्या मुली आहेत का, या विचारणा करणारे फोनच आम्हाला अधिक येऊ लागले. आणि त्यांनी असा समज केला की बुवा आम्ही एक प्रकारे एक अनाथ आश्रम चालवतो आणि आमच्याकडे भरपूर अनाथ मुली आहेत आणि आम्ही लग्न जुळवतो, आणि या उद्देशाने बऱ्याच लोकांचे फोन आले. म्हणजे व्हिडिओ पूर्ण न पाहता फोन करणे. दुसरीकडे आम्ही एक आमच्या मराठा लग्न अक्षदा ॲप्लिकेशनवर एक राणी नावानं एक डुप्लिकेट प्रोफाईल तयार केली आणि त्या मुलीचं नाव फक्त राणी एवढंच नाव टाकलं, तिच्या वडिलाचं नाव टाकलं नाही, तिचं आडनावही लिहिलं नाही, तिची जन्मतारीख व्यवस्थित लिहिली नाही आणि तिचं शिक्षण, तिचा पत्ता त्या ठिकाणी आम्ही स्पष्ट लिहिलं की ही डमी प्रोफाईल आहे, कोणीही या प्रोफाईलला रिक्वेस्ट टाकू नये. खाली अपेक्षामध्ये सुद्धा लिहिलं की ही एक पडताळणीसाठी एक डमी प्रोफाईल आहे आणि त्या प्रोफाईलला दररोज तीन ते चार रिक्वेस्ट येतात. म्हणजे आपण किती गाफील आणि आपला स्वतःबद्दलचा मूर्खपणा दाखवतो हे यातून सिद्ध होते. आणि मग यातून काय होतं की फसवणूक करणाराचं नेमकं फावतं आणि ते आपली सहजतेने फसवणूक करतात. म्हणजे कुठल्याच गोष्टीची आपण शहानिशा चिकित्सा करत नाही. म्हणजे एकीकडे आपण मंदिरात गर्दी करतो आणि दारूच्या दुकानातही गर्दी करतो, मात्र जी तुकाराम महाराजांनी सुरुवातीला चारशे वर्षाआधी धर्मचिकित्सा केली आणि बुडती ही जन न देखवे डोळा म्हणून जी काही चिकित्सा मांडली, तर ती चिकित्सा करायला तुकाराम महाराजांनी आपल्याला शिकवलं, ती सगळं विसरून आपण म्हणजे अगदी भोळेपणाने कोणावरही विश्वास ठेवतो आणि फसवणुकीचे बळ बळी ठरतो आणि नंतर फसवणूक झाल्यावर मग बोंबलत फिरतो आपण. तर ह्या अशा गोष्टी आपण टाळल्या पाहिजे. मित्रांनो, ज्या काही अनाथाश्रम आहेत तर एक तर महाराष्ट्रामध्ये अनाथाश्रमांची संख्या कमी आहे आणि जे काही अनाथाश्रम आहेत तर त्यांची एक पद्धत असते, एक नियमावली असते. बरेच अनाथाश्रम हे समाज कल्याण खात्याच्या आश्रयाखाली चालतात आणि त्याची जर एखाद्या अनाथ आश्रमामध्ये जर एखादी उपवर मुलगी असेल तर अशी या मुलींची संख्या खूपच कमी असते आणि इकून तिकून थोडीफार संख्या असली तर त्या मुलींना मागणी घालण्यासाठी एक त्यांची नियमावली ठरलेली असते. तुम्हाला रीतसर त्यांच्याकडे अर्ज करावा लागतो, त्याची पडताळणी केली जाते. पाच सहा वर्षापूर्वी एका अनाथ आश्रमाची अशीच एक जाहिरात आली होती आणि तीन चार मुलींसाठी जवळपास तीन ते चार हजार अर्ज उपवर मुला मुलींचे आले होते. त्याच्या बातम्या अनेक टी व्हीच्या चॅनलवरून आल्या होत्या, प्रसिद्धी माध्यमातूनही आल्या होत्या. मात्र त्या गोष्टीची आपण शहानिशा पडताळणी किंवा नियम न पाहता कोणीतरी फेसबुकला पोस्ट का टाकतो की अनाथ आश्रमातली मुलगी, किंवा कोणीतरी फोन करतो की अनाथ आश्रमातून बोलतो आणि अनाथ आश्रमाची सहा हजार रुपये फी भरा. कोणी सांगतं की ही रिफंडेबल असते, कोणी म्हणते तुम्हाला ही सहा हजार रुपये प्रवेश फी असेल, तुमचं आधार कार्ड मागितलं जातं आणि अनेक पद्धती फसवणुकीच्या आहेत. तर ह्या अशा गोष्टीच्या नादाला लागू नका, त्याची पूर्ण शहानिशा चौकशी करा. तुम्हाला कळत नसेल तर तुमच्या एखाद्या हुशार मित्राला विचारा. तुमच्या गावामध्ये बरेच हुशार माणसं असतात किंवा जी काही जाणकार माणसं असतात, अशा ठिकाणी चौकशी करा आणि नंतरच मग त्या गोष्टीत सामोरं जा. आणि शक्यतो पैशाचा विषय येत असेल तर असं समजा की शंभर टक्के ही लोक फसवणूक करणारी आहेत. हां, एखादी विवाह संस्था असेल, तिचं एखादा ऑफिस असेल, कार्यालय असेल, ती पाचशे हजार रुपये मोबदला घेत असेल आणि त्या बदल्यात तुम्हाला बायोडाटा देत असेल तर अशांना फसवणूक म्हणता येणार नाही. मात्र जवळपास नव्वद टक्के लोक हे फसवणुकीच्या उद्देशाने काम करतात. केवळ दहा टक्के विवाह संस्थाच या चांगल्या पद्धतीनं काम करतात, आपला मोबदला घेतात. तर अशाला आपण फसवणूक म्हणता येणार नाही. मात्र या नव्वद टक्के फसवणूक करणाऱ्या लोकांपासून आपण सावध असलं पाहिजे. बरेच जण व्हॉट्सअप ग्रुपच्या माध्यमातून लोकांची फसवणूक करतात. तर अशा गोष्टीपासून आपण सावध असलं पाहिजे. आणि याच्यामध्ये फसवणुकीला बळी ठरणारे विशेषतः हे कमी शिकलेले शेतकरी, अडाणी किंवा गरीब कुटुंबातील लोकच जास्त असतात. तर अशा लोकांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचला पाहिजे आणि त्यांनी किंवा त्यांना सांगितलं पाहिजे की या फसवणुकीपासून तुम्ही सावध राहा. तुर्तास धन्यवाद. जय जिजाऊ.